प्रभू श्रीरामांचा वनवास आणि बंधुप्रेम. समजा जर प्रभू श्रीरामांना 14 वर्षांचा वनवासच झाला नसता तर त्यांच्याप्रती असलेल्या त्यांच्या इतर बंधूंचं, इतर भावांचं प्रेम हे जगाला दिसून आलं नसतं. ज्यावेळेस प्रभू श्रीराम वनवासासाठी निघाले त्यावेळेस सर्व गोष्टींचा त्याग करून लक्ष्मण हे त्यांच्यासोबत त्यांचा साथी बनून, त्यांची सावली बनून गेला. त्यांना आपलं ते कर्तव्य समजलं की आपला मोठा भाऊ, मोठ्या भावाची बायको, त्याची वहिनी ही त्याच्यासोबत ही जंगलात जात आहे, वनवासात जात आहे, तर त्यांचं संरक्षण करण्यासाठी, त्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे असं समजून आपल्या पत्नीला आपल्या आईची सेवा करायला सोडून, आपल्या घरच्यांची सेवा करायला सोडून लक्ष्मण हा आपल्या मोठ्या भावासोबत, त्याच्या बायकोसोबत म्हणजे वहिनीसोबत त्याच्या हे कोणत्याही क्षणाचा विचार न करता निघून जातो. त्याच वेळेला जेव्हा भरताला ही गोष्ट समजते की रामाला वनवास झालेला आहे आणि हे सर्व राज्य हे त्याला स्वतःला सांभाळायचं आहे, त्यावेळेस तो देखील खूप निराश होतो. त्याला देखील आपल्या आईचा द्वेष वाटायला लागतो की अशा कशा प्रकारे तिनं हा निर्णय घेतला की आपल्या वडिलाच्या समान असणाऱ्या म्हणजे आपल्या मोठ्या भावाला वनवासाला पाठवलं आणि लहान भाऊ म्हणून आपण हे राज्य चालवायचं, हे देखील त्याला कदापि मान्य होत नाही. किंबहुना त्याचं मन या गोष्टीसाठी तयारच होत नाही. आणि त्या क्षणाला तो राज्यकारभार स्वतः नाही चालवायचा, भावालाच चालवायला लावायचा. प्रभू श्रीरामांनीच तो राज्यकारभार चालवावा अशी त्याची इच्छा असते, म्हणून तो त्यांना जाऊन वनवासात भेटायला सुद्धा जातो. त्या क्षणाला अशा काही गोष्टी घडलेल्या सांगितल्या जातात की त्याला येताना त्रास होऊ नये म्हणून प्रभू श्रीराम हे सूर्यदेवतेला विनंती करतात की तुम्ही थोडं ऊन कमी करा. काट्यांनाही जमिनीलाही म्हणतात की तू थोडंसं तुझी तप्तता, तापलेली भूमी कमी कर, आणि काट्यांनाही विनंती करतात की तू थोडंसं बाजूला हो. असं म्हणलं जातं की काट्यांना विनंती करतात की बाजूला हो, त्यावेळेस असं प्रभू श्रीरामांना म्हटलं गेलं की ते काटे टोचल्यामुळं तुमचा भाऊ का एवढा नाजूक आहे का की त्याला ह्या काट्यांचा त्रास होईल. त्यावेळेस प्रभू श्रीराम खूप छान आणि समर्पक असं उत्तर देतात. प्रभू श्रीराम म्हणतात की माझा भाऊ तर खूप कणखर आहे, खूप मजबूत आहे, त्याचं माझ्याविषयीचं जे प्रेम आहे ते जगात असं कोणताच भाऊ करू शकत नाही एवढं प्रेम आहे. परंतु जर त्याला हे काटे दिसले, रस्त्यामध्ये येणाऱ्या ह्या खाचखळगा दिसल्या, तर त्याला असं वाटेल की माझ्या भावाला म्हणजे प्रभू श्रीरामांना या काट्यावरून जाताना किती त्रास झाला असेल, आणि या गोष्टीचा विचार करून, या गोष्टीचा त्रास होऊन त्याचं मन मात्र क्षणोक्षणी दुःखी होत राहील आणि त्याला दुःखी झालेलं मी पाहू शकत नाही. एवढे थोर विचार एका भावाचे दुसऱ्या भावासोबत होते. अशा प्रकारे हे बंधुप्रेम होतं. प्रभू श्रीरामांनी जेव्हा परत यायला नकार दिला आणि राज्य हे भरतानेच चालवावं असं सांगितलं, तेव्हा त्यांच्या पादुका घेऊन, त्यांचे चरण घेऊन तो तिथे आला आणि त्या चरणाला गादीवर ठेवून त्यानं राज्य करायला सुरुवात केलं. अशा प्रकारे हे बंधुप्रेम होतं.
लक्ष्मण देखील साथीप्रमाणे सावलीप्रमाणे राहिला. प्रत्येक क्षणाला रामाची सोबती केली. त्या रामाचं श्रीरामाचं संरक्षण करणं, श्रीरामांसोबत राहणं, त्यांना काय हवं नको ते बघणं, ही सर्व जबाबदारी आपली स्वतःची आहे. आपल्याला राज्यकारभार मिळत असताना देखील, राज्यात राहायला मिळत असताना देखील या सर्व गोष्टींचा त्याग करून लक्ष्मण देखील रामासोबत राहिला. भरत शत्रुघ्न यांनी तिकडे त्यांचं राज्य सांभाळलं आणि प्रभू श्रीराम जेव्हा अयोध्येला परत आले वनवासातून तेव्हा हे सर्व राज्य त्यांनी स्वीकारावं आणि त्यांच्याकडे सुपूर्द केलं. त्यावेळेस भरताला बरं वाटलं. ही सर्व घटना घडली, हे सर्व घडलं आणि हे बंधुप्रेम जगाला दिसून आलं. हे केवळ प्रभू श्रीराम, माता सीता हे जेव्हा वनवासात गेले त्याच वेळेस. हे अशा प्रकारचं प्रेम जर हे भावाभावांमध्ये असेल तर खरंच रामराज्य यायला काहीही हरकत नसावी.